हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सरकारचा नवीन मोठा निर्णय आलेला आहे. माझ्या संपूर्ण संपूर्ण अपात्र बहिणी आता पात्र ठरणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या सर्वांसाठी ही खुशखबर आहे. ही फक्त अपात्रच बहिणींसाठी खुशखबर नाहीये, पात्र बहिणींसाठी सुद्धा खुशखबर आहे. कारण आज तुम्ही पात्र आहात, उद्या तुम्ही अपात्र ठरू शकता, बरोबर? म्हणून प्रत्येक बहिणीसाठी ही खुशखबर आलेली आहे की सरकारला आपला निर्णय बदलवावा लागला आहे. कारण माझ्या लाडक्या बहिणींनी जे युनिटी दाखवली आहे महाराष्ट्रामध्ये, ती युनिटीला पाहून सरकारला सुद्धा नतमस्तक व्हावं लागलं लाडक्या बहिणींसमोर. आणि ही खूपच सुंदर न्यूज आलेली आहे. ही न्यूज काय, जून आणि जुलै महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना आता काय मिळणार आहे, भत्ता मिळायला सुरुवात होणार आहे. याची पडताळणी सुरू झालेली आहे. काय झालं काय नाही याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. तत्पूर्वी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला जूनचा हप्ता मिळालेला आहे की नाही, तुम्हाला जुलैचा हप्ता मिळाला आहे की नाही, आणि कोणत्या बहिणी 14वा हप्ता म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी वाट बघत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही कधीची न्यूज आहे, 18/8/2025 ची. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, खुश खबर, खुश खबर आहे. म्हणजे प्रत्येक लाडकी बहीण काय होणार आहे, आता खुश होणार आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींनो, आपण जी मागणी सरकारकडे केली होती तुमच्या की माझ्या अपात्र बहिणींना काय करा, पात्र करा, म्हणजेच 27 लाख जून महिन्याच्या आणि 50 लाख जुलै महिन्याच्या टोटल बहिणी 77 लाख होत्या, यांना काय करायचं होतं, पात्र ठरवायचं होतं. हीच मागणी आता सरकारने ऍक्सेप्ट केली आहे आणि त्याच्या हिशोबाने प्रत्येक लाडक्या बहिणींना आता काय मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत. तर बघा, जरी 50 लाख 77 लाख आकडा असेल, आता या सगळ्या बहिणी पात्र ठरणार का, याचं उत्तर आहे हो, येस, 100% पात्र ठरणार आहे. आणि याची पडताळणी सुद्धा सुरू झालेली आहे. तर घाबरू नका. खूप बहिणींचे प्रश्न होते की दादा की ही जी पडताळणी आहे सुरू झालेली आहे का? हो, खूप जिल्ह्यांमध्ये सुरू झाली आहे. माझ्याकडे 4 जिल्ह्यांची माहिती आली आहे. जळगाव एक जिल्हा, दुसरा सोलापूर जिल्हा, त्यानंतर आपला हा संभाजीनगर, रायगड जिल्हा, या जिल्ह्यांची माहिती आली आहे. आणि त्या जिल्ह्यांमधून खूप साऱ्या बहिणींची पडताळणी सुरू झाली आहे आणि त्या पात्र सुद्धा ठरत आहे. तर मग या अपात्र आणि पात्र खेळामध्ये सरकारने किंवा सरकारवर माझ्या लाडक्या बहिणींनी काय टीका केली आहे याचे एक छोटासा नमुना मी तुमच्यासमोर सादर करतो. बहिणींच्या काही कमेंट्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. बघा, इथे लिहिलं आहे एका ताईनी, अंगणवाडीमध्ये फॉर्म आले नाहीत, ताई बोलत आहे, म्हणजे अंगणवाडी सेविका बोलत आहे, तुम्हाला फोन आला तर तुम्ही यायचं, नाही तर काय करू, प्लीज तुम्ही काहीतरी करा. म्हणजे मला लाडक्या बहिणींना हे सांगायचं आहे, घाबरू नका, तुमची पडताळणी होणार, पडताळणी होणार, प्रत्येक बहिणीची पडताळणी होणार. जर पडताळणी झाली नाही तर मग लक्षात घ्या, तुम्ही सरकारने लक्षात ठेवायला पाहिजे की माझ्या लाडक्या बहिणी यावेळी झुकणार नाहीयेत. जर सरकारने पडताळणी नाही केलं, सरकारने आपल्याला अपात्रवरून पात्र केलं नाही, तर आपण निवडणुकीमध्ये सरकारला बघून घेऊ, सरकारला सुद्धा आपण पुढल्या वेळेस अपात्र करू, माझ्या लाडक्या बहिणी मागे येणार नाही, बरोबर. नंतर दुसरा मेसेज जर बघितला असेल, दादा माझे जुलै महिन्याचे पैसे नाहीत दादा, खूप पैशाची गरज आहे, मी धाराशिव जिल्ह्यातून, माझे पोस्टात खाते आले नाही दादा, मी अंगणवाडी सेविकाकडे पण कागदपत्र दिलेले आहेत. म्हणजे त्या ताईचं म्हणणं आहे की मी कागदपत्र दिलेलं आहे, पण अंगणवाडी सेविकांनी सांगितलेले आहे की हा जो फॉर्म आहे कधी भरला जाईल, काय भरला जाईल याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन नाही, बरोबर. आणि ही जी प्रोसेस चालू आहे अंगणवाडी सेविकेकडे ही ना एकदम म्हणजे मला असं म्हणायचं आहे कासवाच्या गतीने चालू आहे, कासवाच्या गतीने. तर लाडक्या बहिणींना तुम्ही घाबरू नका, 100% तुमची पडताळणी होणार आहे. प्रत्येक बहिणीची जी पात्र आहे, जी अपात्र आहे, सगळ्यांची काय होईल, पडताळणी होईल आणि त्यानंतर तुम्हाला पैसे दिले जातील, बरोबर. बघा, मग तिसऱ्या बहिणीने म्हटलंय मतदान घेताना रेशन कार्डवरील एक एक महिलेचे मतदान द्यावे का? नंतर मतदान की त्यांना रेशन कार्डवर एका खास महिलेला मतदान करावे. बघा, मला एवढंच म्हणायचं आहे, सरकारने हा जो नियम आला आहे की एका रेशन कार्डवर फक्त 2 महिलांना मिळेल, तर हा नियम 100% चुकीचा आहे. म्हणजे जर एखाद्या रेशन कार्डमध्ये 10 लोक आहे, बरोबर, मग 10 लोक असेल तर त्यापैकी 5 बहिणी आहे, एक आई आहे, तर मग त्या घरामध्ये काय करायचं? रेशन कार्डमधून नाव काढायचे बाकीच्यांचे. मग रेशन कार्डमधून जर नाव काढले तर मग तुम्ही जेव्हा आम्हाला डॉक्युमेंट, एज्युकेशनल डॉक्युमेंट काढायचे असतात त्याच्यामध्ये म्हणतात तुमचं रेशन कार्डमध्ये नाव नाही का, रेशन कार्डची झेरॉक्स लावा, तर मग त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणींनी करायचं का, बरोबर, त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणींनी करायचं का? म्हणून मला सरकारला एवढंच म्हणणं आहे की सरसकट राशन कार्डमध्ये जितक्याही महिलांचे नावं तुम्हाला दिसेल प्रत्येक महिलेला काय द्यायला पाहिजे, तुम्ही मानधन द्यायला पाहिजे. तुम्ही असं म्हणू शकत नाही की माझ्या लाडक्या बहिणींचे 10 नावं त्या राशन कार्डमध्ये तर मी 10 लोकांना देणार नाही. मग इलेक्शनच्या वेळेस तुम्ही म्हणणार का की 2च बहिणींना काय दिलाय आम्ही फायदा दिलाय, 2च बहिणींना 1500-1500 रुपये आहेत, तर उर्वरित बहिणींना मतदान करू नका असं म्हणणार आहे का सरकार? तुम्ही आम्हाला एवढंच सांगा, माझ्या लाडक्या बहिणींचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांना तुम्ही उत्तर द्या. या प्रश्नांना घेऊन मी तुमच्या समोर आलेलो आहे. म्हणून मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की ही जी तुम्ही अट ठेवली होती ही पूर्णपणे रद्द करायला पाहिजे. सोबत भांडणं सुद्धा लागतंय आमच्या बहिणींच्या घरोघरी. त्यानंतर एक शेवटचा मेसेज आहे, जुलै हप्ता आला नाही, नाही आला दादा, पण तुम्ही आमचा विचार केला याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघा, एका लाडक्या बहिणीने खूप खूप धन्यवाद म्हटलंय मला, त्यासाठी या लाडक्या बहिणीचे मी आभार व्यक्त करतो. पंचायत समितीकडे गेले आणि ते म्हणाले की सगळं सुरळीत होईल, थोडे दिवस थांबा, आम्ही पण दोघीच लाभ घेतो आहे, तो आम्हाला द्यावा, ही नम्र विनंती. म्हणजे कुठे मध्ये आपल्याला निगेटिव्ह टोनमध्ये आन्सर बघायला मिळत आहे, कुठे मध्ये आपल्याला पॉझिटिव्ह टोनमध्ये आन्सर बघायला मिळत आहे. तर लाडक्या बहिणींनो घाबरायचं काम नाही, तुम्हाला मिळणार म्हणजे 100% मिळणार आहे. अशीच एक अलिबाग न्यूज मी वाचून दाखवतो. राज्यातील लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची फेरपडताळणी सुरू झाली असली तरी पात्र लाभार्थ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, ही असं रायगड जिल्ह्यामध्ये अलिबाग या ठिकाणी आदिती तटकरे यांनी बोललेलं आहे. तर घाबरायचं कारण नाही, कुठल्याही पात्र लाभार्थ्यांना वगळण्यात येणार नाही अशी ग्वाही राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या फेरपडताळणीमुळे लाभार्थ्यांचे संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे, त्या संदर्भात त्या माध्यमांशी बोलत होत्या. म्हणजे काय, लाडक्या बहिणींनो तुम्हाला घाबरायचं काम नाहीये, तुम्हाला लाभ मिळणार म्हणजे मिळणार. आणि इथे मला आदिती तटकरे मॅमला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला मानधन वाढवून नका देऊ, आम्हाला मानधन वाढवून पाहिजे नाही, आम्हाला फक्त 1500 रुपये द्या. सरसकट ज्या बहिणी आहे त्यांना गरज आहे त्या बहिणींना 1500 रुपये मिळायला पाहिजे. मला असं नाही म्हणायचं आहे की ज्या पात्र बहिणी आहे किंवा ज्या अपात्र बहिणी आहे त्यांना तुम्ही सगळ्यांना पात्र करा. मला एवढंच म्हणायचं आहे, सरसकट ज्या बहिणींना खरंच गरज आहे पैशांची त्या बहिणींना 1500 रुपये द्या. तुम्हाला वाटलं की बाबा काही बहिणींना आपल्याला अपात्र करायचं तुम्ही करा, काहीच माझं मत नाही, बट त्याची तुम्ही फायनान्शियल कंडिशन चेक करा. तुमच्याकडे आधार कार्ड आहे, तुमच्याकडे पॅन कार्ड आहे, तुमच्याकडे बँक डिटेल्स आहे, तुमच्याकडे प्रत्येक इन्फॉर्मेशन लाडक्या बहिणींची उपलब्ध आहे. म्हणून सरकारने एक योग्य पाऊल उचलावं आणि ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्याच बहिणींना 1500 रुपये द्यावं, ही सुद्धा माझी सरकारकडे मागणी आहे. त्यानंतर ही जी लाडकी बहीण योजना आहे, बरोबर, तो नियम सांगितला होता की एका कुटुंबात दोघींना देता, एका कुटुंबात दोघींनाही नकारता, कोणता नियम आहे हे सुद्धा आपल्याला इथे समजून घ्यायला पाहिजे की एका कुटुंबात फक्त दोघांनाच न देता जितक्याही लाडक्या बहिणी आहेत तितक्यांना तो लाभ द्यावा. कारण निवडणुकीमध्ये जेव्हा आम्हाला मतदान करायचं असेल, लाडक्या बहिणींना मतदान करायचं असेल, तेव्हा दोनच महिला एका कुटुंबातून मतदान करेल असं होणार नाही. म्हणून माझा सरकारला एक नम्र विनंती आहे की हा जो मुद्दा तुम्ही टाकलेला आहे तिथून रद्द करा, नाहीतर उद्याला माझ्या बहिणी तुम्हाला प्रश्न विचारणार. बरं, सोलापूरची इन्फॉर्मेशन आहे, रायगडची इन्फॉर्मेशन आहे, छत्रपती संभाजीनगरची इन्फॉर्मेशन आहे, जळगावची इन्फॉर्मेशन आहे की संभाजीनगरमध्ये 1 लाख फॉर्म पडताळणीसाठी आले आहे, रायगडमध्ये 60,000, सोलापूरमध्ये 90,000, जळगावमध्ये 96,000 फॉर्म पडताळणीसाठी आले आहे आणि याची पडताळणी होईल. त्यानंतर आपले जे एकनाथजी शिंदे साहेब आहे यांनी एक स्टेटमेंट दिलं, no reason on the spot decision, Ladki Bahin Yojana कधीही बंद होणार नाहीत. आळंदीमध्ये एकनाथ शिंदेजींनी हे वक्तव्य दिलेलं आहे की आपली लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आता ही जी न्यूज आहे लाडकी बहीण योजना, बरोबर, ज्या महिलांना 14वा हप्ता मिळालेला नाहीये त्यांना त्यांच्यासाठी काय, तर बघा ही जी न्यूज आहे मला सांगायचं आहे 14वा हप्ता कोणाला मिळेल, ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्याच बहिणींना, ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्याच बहिणींना 14वा हप्ता मिळणार आहे, हे लक्षात घ्या. पहिल्यांदा लाडक्या बहिणींनो तुम्ही डोक्यामध्ये सरळ टाका की ज्या लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्यांनाच 14वा हप्ता मिळणार आहे. आणि हे जे आजपासून म्हणजे 18 तारखेपासून जे पुढचे दिवस आहेत या दिवसांमध्ये जर पडताळणी झाली, कारण आता कासवाच्या गतीने ती पडताळणी सुरू झालेली आहे, बरोबर. मला असं म्हणायचं ही जी पडताळणी आहे ना चित्याच्या वेगाने करायला पाहिजे होती, जेणेकरून याच महिन्यामध्ये सगळ्या लाडक्या बहिणींची पडताळणी झाली असती आणि प्रत्येक लाडक्या बहिणीला गणपती बाप्पा ते गौरी पूजन या दरम्यान काय मिळाले असते, पैसे मिळाले असते. मग इथे मी 4,500 का लिहिले, कारण इथे 4,500 लिहिण्याचं जे रिझन आहे ते असं आहे लाडक्या बहिणींनो की ज्या लाडक्या बहिणींना जून प्लस जुलै या महिन्यांचा हप्ता मिळालेला नाहीये त्यांना ऑगस्टचाही हप्ता मिळून 4,500 रुपये मिळणार आहे. ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला नाही प्लस ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही त्यांना 3,000 रुपयाचा वाटप केला जाईल. ते सुद्धा गणपती ते गौरी पूजन दरम्यानच होईल, कारण की अजून 15 दिवस वेळ आहे ही पडताळणी होण्यासाठी सोबत, आणि जुलैचा मिळाला आहे तर मग त्यांना 14वा मिळेल, त्याला 1500 रुपये. त्यानंतर लाडकी बहीण योजना ऑगस्टचा 14वा हप्ता कोणत्या बहिणींना मिळेल, कोणत्या लाभार्थ्यांना मिळेल हे सुद्धा मी तुम्हाला इथे सांगतोय. तर याच्यात तुम्ही एवढंच लक्षात ठेवायचं आहे की ज्या बहिणीला जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला आहे त्याच बहिणींना 14वा हप्ता दिला जाईल. आणि कधी दिला जाईल? गणपती ते गौरी पूजन दरम्यानमध्ये तुमच्या अकाउंटला ते 1500 रुपये जमा होतील. त्यानंतर लाडकी बहीण योजना जी आलेली आहे यासाठी जी अंमलबजावणी झाली आहे, म्हणजे एक वर्ष कंप्लीट झाला, यासाठी आदिती तटकरे मॅमनी एक सुंदरशी पोस्ट दिली आहे. ती पोस्ट तुम्हाला वाचून दाखवतो आणि त्यानंतर ते त्यांनी माझं मत किंवा माझ्या लाडक्या बहिणींची मागणी काय ते तुम्हाला सांगतो. सरकारची वचनपूर्ती महिला सक्षमीकरणाची क्रांतीची वर्षपूर्ती 100% बरोबर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा योजनेचा लाभ प्रत्यक्ष लाभार्थी भगिनींच्या बँक खात्यात जमा होणे हा माझ्या जीवनातील अत्यंत अभिमानाचा, तमाम लाडक्या बहिणीच्या जीवनातील अत्यंत आनंदाचा दिवस होता. यासाठी मी खरंच माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीकडनं आदिती तटकरे मॅमची आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची म्हणजे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला गेल्या वर्षभरापासून 1500 रुपये अकाउंटला दिले. पण आमची इथे थोडीशी नाराजी सुद्धा झाली आहे, कारण की जो तुम्ही आता खेळ खेळलेला आहात, पात्र अपात्र आहे ना, तो खेळ आम्हाला नको होता. जसं तुम्ही निवडणुकीपूर्वी कुणालाही काहीही न करता सगळ्यांना पैसे दिले, बरोबर, आजही तीच स्कीम जर कंटिन्यू तुम्ही लावली असती तर आमच्या लाडक्या बहिणी नाराज झाल्या नसत्या. जरी तुम्ही आता हे केलेलं आहे, <coughs> म्हटलं की एक वर्ष झालाय, आम्हाला पडताळणी करायची होती, तुम्ही करा, आमचं काहीच त्याला द्वेष नाही आहे. फक्त एवढंच म्हणणं आहे की ही स्कीम कधीच बंद होऊ द्यायची नाही, बंद होऊ देऊ नका. दुसरी आमची मागणी आहे लाडक्या बहिणींची की तुम्ही आम्हाला मानधन वाढवून देऊ नका, सरसकट आम्हाला 1500 रुपये द्या. आम्हाला 2100 नको पाहिजे, आम्हाला दर महिन्याला 1500 रुपये द्या. त्यानंतर आमची तिसरी मागणी आहे की ज्या बहिणींना गरज आहे त्या बहिणींना अपात्र करू नका. ज्या बहिणींना गरज नाहीये ना, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे म्हणतात, त्यांच्याकडे इन्कम टॅक्स भरतात, आधार कार्ड तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे पॅन कार्ड आहे, तुम्ही चेक करा. दुसऱ्या योजनांचा लाभ घेत असेल त्यांचं बंद करा, पण ज्यांना खरंच गरज आहे ना त्या लाडक्या बहिणींची ही जी लाडकी बहीण योजना आहे खरंच बंद करू नका आदिती मॅम, एवढा माझ्या बहिणींकडनं मागणी आहे. मग इथे त्यांनी म्हटलं की एक वर्षापासून अतिशय यशस्वीपणे आम्ही राबवतात, वर्षापासून ही योजना अतिशय यशस्वीपणे राबवत आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात असंख्य लाडक्या बहिणी आर्थिक आधार मिळाला, हो मिळाला, सन्मान मिळाला, अगदी बरोबर. योजना यशस्वी करण्यासाठी सर्व लाडक्या बहिणींनी आमच्यावर विश्वास ठेवला, आमचा आजही विश्वास आहे, पण ते तुम्ही आता जो अपात्र आणि पात्रतेचा खेळ केला त्यामुळे आमचा विश्वासाला थोडासा तडा गेलेला आहे. हा विश्वास सातडा आज आपण प्रत्यक्ष अंमलबजावणीचे एक वर्ष पूर्ण सादर करत आहोत. या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे मनापासून आभार. Thank you, thank you so much. आम्ही पण म्हणतो फक्त आमच्या ज्या मागण्या त्या परिपूर्ण करा. बघा, लाडक्या बहिणींचे खूप सारे प्रश्न होते, मी इथे उत्तर देऊन देतो त्या प्रश्नांचा. पहिला प्रश्न लाडक्या बहिणींचा होता, तर हे फॉर्मचं जे व्हेरिफिकेशन आहे, पडताळणी कुठे होईल? तर अंगणवाडी सेविका, वाडी सेविका. तर आमच्या जिल्ह्यामध्ये आलेलं नाही आहे, याची जी प्रक्रिया ना खूपच संत गतीने सुरू आहे, तर घाबरायचं काम नाही, आज नाही उद्या तुमच्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. समजा तुम्हाला इथे काहीच इन्फॉर्मेशन मिळाली नाही, तुम्ही पंचायत समितीमध्ये जा, पंचायत समितीमध्ये जा, ते तुम्हाला इन्फॉर्मेशन उपलब्ध होईल. जसं मी तुम्हाला मेसेज सुद्धा वाचून दाखवले की त्यांनी ती इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तर तुम्हाला इथे तुमची इन्फॉर्मेशन व्हॅलिड होईल, बरोबर. म्हणजे तुम्हाला इथे काहीतरी तुम्हाला मिळेल. समजा इथेही अवेलेबल नाही तर थोडासा वेट करा, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सुधारणा होणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामधून ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्या आता पात्र होणार आहेत, बरोबर.
म्हणून मला लाडक्या बहिणींकडनं एवढंच म्हणणं आहे की कोणत्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे त्यांनी त्यांचं नाव आणि त्यांचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून मला त्या जिल्ह्यांमध्ये बाल विकास जे कोणी अधिकारी असेल त्याची चर्चा करावी लागेल, त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढची इन्फॉर्मेशन देईल. हा झालं. त्यानंतर ही प्रोसेस किती दिवसांमध्ये व्हायला पाहिजे? ऑलमोस्ट ही प्रोसेस 15 दिवसामध्ये होणं गरजेचं आहे, कारण की ऑगस्टचाही तुम्हाला काय देणार आहे, भत्ता देणार आहे. म्हणून मला असं म्हणायचं आहे की सरकारने लवकरात लवकर एक यंत्रणा बसवावी आणि त्या यंत्रणेच्या माध्यमातून प्रत्येक लाडक्या बहिणीची पडताळणी करावी 15 दिवसांमध्ये. ठीक आहे. नंतर माझ्या बहिणींचा प्रश्न आहे की सर खरंच आम्हाला पैसे मिळतील का? तर याची खात्री मी तुम्हाला लाडक्या बहिणींना देतो की पैसे भेटणार म्हणजे भेटणार, आणि तुम्ही आता अपात्र झालेले आहेत ना, तुम्ही पात्र होणार म्हणजे होणार, बरोबर. जर तुम्ही सरकारने दिलेल्या ज्या कंडिशन्स आहेत त्याच्यामध्ये त्या कंडिशन फुलफिल केल्या, तुम्हाला पैसे मिळणार म्हणजे मिळणार. आणि ते कसे मिळणार? जूनचे, जुलैचे, ऑगस्टचे, असं करून तुम्हाला 4,500 रुपये मिळतील. ज्या बहिणींना जुलै प्लस ऑगस्टचे मिळालेले नाहीत त्यांना 3,000 आणि ज्या बहिणींना फक्त ऑगस्टचे मिळाले नाही आहेत त्यांना 1,500 रुपये मिळणार आहेत, असं आपल्याला शासनाच्या काही लोकांकडनं माहिती पडलं आहे, काही माध्यमांकडनं माहिती पडलेलं आहे. तो घाबरू नका, तुम्हाला जो मानधन आहे तो मिळणार म्हणजे मिळणार. त्यानंतर अपात्र बहिणी आता पात्र ठरणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ होता, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल असं मला वाटतं. या व्हिडिओची माहिती तुम्ही महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मी तुमच्यासाठी सरकारकडे ज्या मागण्या करतोय त्या मागण्या पूर्ण होत आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येतच असेल. तर लाडक्या बहिणींनो, असंच तुम्ही मला सपोर्ट करत चला, म्हणजेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण तुम्ही जर मला सपोर्ट केला तर मी लाडक्या बहिणींना सपोर्ट करून आपल्या लाडक्या बहिणींची मागणी सरकारकडे केलेली आहे की माझ्या लाडक्या बहिणींचं मानधन रद्द करू नका. सरसकट प्रत्येक पात्र लाडक्या बहिणीला तुम्ही काय द्या, मानधन द्या. ज्या अपात्र झाल्या तर त्यांना पात्र करा आणि मानधन द्यायला सुरुवात करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.